मित्रांनो, शिक्षक भरतीविषयी निराशाजनक बातमी. शिक्षक भरती पुढे ढकलण्याचे चिन्ह का? शिक्षक भरती पुढे ढकलणार जाणून घेऊ. नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरतीविषयी या ठिकाणी निराशाजनक बातमी आहे. शिक्षक भरती लांबण्याची शक्यता. मित्रांनो, कारण आहे तेवढं सबळ आहे. कारणाचा विषय बघा, या ठिकाणी सवर्णांना दहा टक्के आरक्षण केंद्र सरकारने आता नुकतंच जाहीर केलेलं आहे. त्या आरक्षणामुळे कदाचित या ठिकाणी बघा, आता एस सी बी सी प्रवर्गासाठी बिंदू नामावली अद्ययावतीकरणासाठी प्रशासनाने वेळ घेतला, त्यामुळे शिक्षक भरती लांबली. आता जर दहा टक्के आरक्षण जर राज्यामध्ये लागू केलं, म्हणजे पूर्ण भारतामध्ये, तर नक्कीच या ठिकाणी शिक्षक भरतीसुद्धा त्याचा आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी उमेदवार प्रयत्न करणार आणि त्यामुळेच उमेदवारांच्या दबावामुळे म्हणा किंवा दहा टक्के आरक्षण देण्याच्या शासनाच्या प्रयत्नामुळं शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये सुद्धा बिंदू नामावली परत एकदा पुन्हा एकदा दहा टक्के आरक्षणासाठी अद्ययावती करण्याचं काम प्रशासनाला हाती घ्यावं लागणार आहे. मित्रांनो, बातमी बघा, या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी सुतोवाच केलेला आहे की शिक्षक भरती असो किंवा महाभरती असो, राज्यातली प्रत्येक भरतीमध्ये या ठिकाणी दहा टक्के आरक्षण सवर्णांना द्यायचं आहे. मित्रांनो बघा, आता काय झालेलं आहे, बावीस जानेवारीला विभागाकडनं आपल्या शिक्षण विभागाकडनं पदभरती जाहिरात काढायची असे व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये सांगितलेलं आहे. केंद्र सरकारनं सवर्णांना दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतला असून राज्यांनीही या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा शाळांना नव्याने रोस्टर करण्याची प्रक्रिया करावी लागणार असल्याचे राज राज्यात शिक्षकांची पदभरती पुन्हा एकदा लांबणार असल्याचे चित्र एकदा समोर निर्माण झालेलं आहे. मित्रांनो, निराशाजनक बातमी आहे. बघा मित्रांनो, याचा परिणाम काय होऊ शकतो किंवा आक्षेप कोण घेऊ शकतो? बघा, या ठिकाणी केंद्राद्वारे नुकतीच संवरणासाठी दहा टक्के आरक्षणाची घोषणा करण्यात आली. दोन्ही सभागृहात आरक्षण विधेयकाला मान्यता मिळाली असून राष्ट्रपतींकडे मंजुरीसाठी विधेयक पाठवण्यात आले. मित्रांनो, राष्ट्रपतींनी सुद्धा या ठिकाणी सही केलेली आहे. त्यांची मंजुरी मिळताच देशातील प्रत्येक राज्यात आरक्षण लागू करावे लागणार असल्याचे यावेळी शा शाळांच्या रोस्टरमध्ये त्याचा समावेश केला नाही तर पदभरतीवर आक्षेप येण्याची शक्यता आहे. मित्रांनो बघा, महत्त्वाचं वाक्य आहे, पदभरतीवर आक्षेप येऊ शकतो. त्यामुळे शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये सुद्धा सवर्णांना दहा टक्के आरक्षणाचा लाभ देण्यासाठी या ठिकाणी बिंदू नामावली अद्ययावत करण्याचं काम शासनाला हाती घ्यावं लागणार आहे. मित्रांनो, एकंदरीत ही खेद थोडीशी शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या उमेदवारांसाठी ही निराशाजनक बातमी आहे, दुःखद बातमी आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी या चॅनल तुम्ही मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.